ऑपरेशन सिंदूरवरून वक्तव्य केलं, व्हिडिओ गेम असल्याचे एक.
मग आता याला काय वाढवायचं? त्यांनी म्हटलं, त्याला त्यांनी उत्तर दिलं, त्यांना जे वाटलं ते बोलले नाना पटोले. आता त्यावरून पुन्हा मी बोलायचं आणि मग पुन्हा तिसऱ्याने त्याचं उत्तर द्यायचं. खूप प्रश्न आहेत आपल्याकडे बेसिक. आता खरं म्हणजे अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं इतकं प्रचंड नुकसान झालं आहे की अद्यापही त्याचे सर्वे होऊन कुठल्याही जिल्ह्यातून मदतीसाठी जो प्रस्ताव कलेक्टरनी पाठवायला पाहिजे, एकही प्रस्ताव गव्हर्नमेंटकडे गेलेला नाही पंधरा वीस दिवसापासून. पूर्ण सर्वे पण झालेला नाही. म्हणजे शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं यांनी. आणि सत्तेमध्ये हे मशगूल मंडळी, यांना काही देणं घेणं नाही शेतकऱ्यांचं, सामान्य माणसाचं, जनतेचं काही देणं घेणं नाही. अशी परिस्थिती राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आता. त्यामुळे हे बातम्या सगळ्या ज्या आता चाललेल्या आहेत त्या केवळ ह्याच बातम्या चाललेल्या आहेत. दोन भाऊ एकत्र येणार का, दोन पवार एकत्र येणार का? अरे, महाराष्ट्रातील जनते आज अशी परिस्थिती आलेली आहे की आदिवासी विभागांच्या योजना बंद पडल्यात, समाज कल्याणच्या योजना बंद पडल्यात, ओबीसीच्या हॉस्टेलसाठी जागा नाही, पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे मात्र एका संस्थेला प्रचंड पैसा दिला जातो, ओबीसीना वाऱ्यावर सोडण्याचं काम झालेलं आहे. तर हे अशा अनेक विषयाला आपण हात घातलं पाहिजे. म्हणून आम्हाला आपल्याकडे खरं म्हणजे आज जे महाराष्ट्रामध्ये राजकीय परिस्थिती निर्माण झाली आणि त्यातून जनतेकडे जे काय दुर्लक्ष निर्माण दुर्लक्ष होण्याचं काम सुरू झालं आहे, यावर आपला फोकस असावा. राहिला नाना पटोलेजींनी काय म्हटलं ते मी अजून ऐकलं नाही, कारण मला मी रात्री मुंबईवरून प्रवास करून आलेलो आहे. त्यामुळे त्यांनी काय म्हटलं आहे, त्यांचा बोलण्याचा उद्देश काय होता आणि खरं तर ऑपरेशन सिंदूर जे झालं, ज्यावेळेस जयशंकरजींचं स्टेटमेंट आलं, त्या स्टेटमेंटमध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे, हमने उनको बताया था, हमने उनको आगाह किया था, हमने उनको सूचना दी थी कि हम लोग ऐसा अटैक इसके बाद करने वाले हैं, आप तैयार रहो, आप सावधान रहो, आप अपना वहां पे जो कुछ है लैंड खाली करो, हम खाली जगह पे ऑपरेशन करेंगे क्या? असं काय होतं का तिथे? हा प्रश्न कोणी उपस्थित केला? Congress ने नाही. हा प्रश्न निर्माण झाला आहे परराष्ट्र मंत्र्यांच्या स्टेटमेंटवरून, जयशंकरजींच्या स्टेटमेंटवरून झालेला आहे. कोणी असं शत्रू राष्ट्राला आगाऊ कळवतं का की हम ऑपरेशन करने वाले है, म्हणजे तुम्ही तुमचे लोक हलवा? ते हेच नाना पटोले बोलले. यात काय गैर आहे मला काही कळलं नाही. मुळात ज्या गोष्टी विरोधकांनी मागायच्या असतात त्यात पाकिस्तानचा काय संबंध आला? आमच्या देश राज्याचे महसूल मंत्री म्हणतात की Congress का हात पाकिस्तान के साथ. अरे, ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये इंग्रजांच्या सोबत जी विचाराची मंडळी होती ते आम्हाला पाकिस्तानचा हात म्हणून सांगतात, ज्यांचा काही संबंध नाही. कोणी आता अनेक उदाहरण आहेत. बिर्याणी खायला कोणी गेले पहिल्यांदा न सांगता, कोणी बोलवण्याच्या बरोबर गेले, हे अनेक विषय होतील. त्यामुळं देश हा महत्वाचा आहे, राष्ट्र महत्वाचा आहे आणि राष्ट्राच्या संदर्भात विरोधी पक्षांनी सत्ताधाऱ्याकडे प्रश्न उपस्थित करणं, मांडणं आणि त्यांच्या त्यांना त्याचं उत्तर मागणं हे लोकशाही परंपरेतला भाग आहे. आणि म्हणून आम्ही मागतोय की सरकारने खुलासा करावा. का राहुलजींनी काय बोलले की खुलासा केला पाहिजे, सांगितलं पाहिजे. जवाहरलाल नेहरूजींनी ज्यावेळेस एकोणीसशे बासष्टच्या याच्यानंतर पाकिस्तान आपला चायना वार झाला त्यावेळेस नेहरूजींनी स्वतः पार्लमेंटमध्ये दररोज काय परिस्थिती होत आहे, कोण काय सीमेवरची परिस्थिती काय आहे, कोणाचं किती नुकसान झालं आहे हे अपडेट देत होते. मग सत्ताधाऱ्यांनी काय असं हे केलंय की लपवायचं, लपवाछपवी करायचं कारण आहे? म्हणून आमचं स्पष्ट मत आहे, ऑपरेशन सिंदूर नंतर ज्या पद्धतीनं यांनी ते हायजॅक करायचा प्रयत्न केला, सैन्याचं शौर्य दडपण्याचा प्रयत्न केला आणि वरून विरोधकांनाच टार्गेट केला जातं. अजूनही चार अतिरेकी का सापडले जात नाहीत? अजूनही त्या पुलवामामधले बाम हे आणणारे, आरडीएक्स आणणारे का सापडले जात नाहीत? कोण आणलेत हे विचारलं की या पाकिस्तान बरोबर आहात. म्हणजे आम्ही देशाचे प्रश्न विचारले की आम्ही पाकिस्तान बरोबर आणि हे देश देशभक्त ज्यांनी सातत्यानं या देशाच्या स्वातंत्र्यामध्ये आडकाठी आणली ते देशभक्त झाले. त्यामुळे नाना पटोले जी बोलले ते एखादी वाक्य जर चुकीचं बोलले असतील तर ठीक आहे, पण त्यांनी बोलले त्यातली अनेक गोष्टी सत्य आहेत.
भाऊ, बच्चू बच्चू कडूच्या आंदोलनाच्या बद्दल Congress ची भूमिका काय आहे?
अण्णा, त्या बच्चू कडूचं बच्चू कडूंचं आंदोलन, Congress ची भूमिका काय?
नाही, Congress ची भूमिका आम्ही सातत्यानं मागणी करतो आहोत. आज आम्ही तर गडचिरोलीत सुद्धा तोच मोर्चा करतो. उद्याला सुद्धा आम्ही चंद्रपूरला सुद्धा एक रॅली आम्ही ठेवली आहे. आता महाराष्ट्रभर आमच्या रॅल्या सुरू होतात. बच्चू कडूजींनी शेतकऱ्यांचे प्रश्न, गंभीर प्रश्न घेऊन उपोषणाला बसले आहेत. आमचा त्यांना पाठिंबाच आहे. जो जो शेतकऱ्यासाठी लढेल त्याला आम्ही पाठिंबा देणार आणि त्याच्यासोबत पाठिंबा आमचा असणार आहे. पंधरा तारखेपर्यंत जर आंदोलन असेल, मी पंधराला आम्ही अकोल्याला आहोत, त्यावेळेस आम्ही त्या बच्चू कडूंची मी स्वतः भेट घेणार आहे आणि आम्ही जाणार आहोत.
भाऊ, नाही, एक मिनिट.
सर, विधान
Congress चं आज राज्यभर आंदोलन आहे, गडचिरोलीतही तुमच्या आणि प्रदेशाध्यक्षांच्या नेतृत्वात आंदोलन आहे. कशासाठी आंदोलन आहे, काय मागणी?
नाही नाही आता हे आंदोलन अनेक प्रश्न घेऊन आंदोलन आहे, की केवळ एक प्रश्न घेऊन नाही. तर राहुलजींनी ज्या महाराष्ट्रातील निवडणुका संदर्भात जो काही प्रश्न उपस्थित केला आणि त्या प्रश्नामधून हे निवडणुका ज्या पारदर्शक व्हायला पाहिजे होत्या आणि त्या संदर्भात ईसीची भूमिका ही जी काही होती इलेक्शन कमिशनची, हे पारदर्शक नव्हती, ही मॅच फिक्सिंग होती. आणि अशामुळं महाराष्ट्राचा आत्ता जो बट्ट्याबोळ होता आम्ही पाहतो आहे, हे असंविधानिक आणि अनधिकृतपणे आलेलं हे सरकार आहे, जगलरी करून आलेलं सरकार आहे. आणि अशा पद्धतीने जर पुढच्या निवडणुका होत असतील तर लोकशाही खत संपून जाईल. म्हणून लोकशाही वाचवा हो हा आमचा टाहो आहे. जर फेअर निवडणुका होत नसणार तर या देशातील डेमोक्रेसी शिल्लक राहणार नाही, या देशातील लोकशाही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणूनच आज आम्ही मोर्चे काढून लक्ष वेधू इच्छितो की या ज्या काही स्वायत्त संस्था आहेत, तुम्ही तरी किमान इमानदारीनं वागा हा देश वाचवण्यासाठी, ही आमची मागणी आहे.
सर, अ, राष्ट्रपतींना पत्र लिहून अ, म्हटलंय की महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकींमध्ये गोंधळ झाला, उच्चस्तरीय चौकशी बैठ झाली पाहिजे. काय वाटतं?
नाना पटोलेंनी मागणी केली.
नाही नाही, हे बघा, त्यांनी मागणी केली, आम्ही मागणी करतो. विषय असा आहे की या संदर्भातली चौकशी व्हावी म्हणूनच तर राहुल गांधी बोलतायत ना. या निवडणुका पारदर्शक झाल्या नाहीत म्हणूनच आमचे नेते राहुलजी सातत्यानं म्हणतायत. त्यांनाच दोषी ठरवण्याचं काम झालं. जे काही उत्तर दिलं गेलं त्या उत्तरामध्ये काही दम नव्हता. जे मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं त्यामध्ये काय विषय होता? जे ज्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला इलेक्शन कमिशनरकडून आवश्यक होतं, ईसीकडून आवश्यक होतं, ते उत्तर राज्यातील लोक देत आहेत. आणि आम्ही तुम्हाला प्रश्नच केला नाही. आम्ही प्रश्न कोणाला केला? आम्ही प्रश्न भारताच्या निवडणूक आयोगाला केलेला आहे आणि त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे. त्यांनी आम्ही मागितलेली माहिती का दिली नाही, का लपवली? आणि हेच त्यातून ही गडबड झालेली आहे हे सिद्ध झालं आहे. लोकांच्या मनातली लोकांनी निवडून दिलेले सरकार नाही, तर हे बनवाबनवी करून लालसा हे म्हणजे याला हे सरकार बनवाबनवी करून आणि लोकांच्या मताचा अनादर करून, अना अपमान करून ही सरकार आलेलं आहे, हे आता लपून राहिलेलं नाही.
Thank you.
Zee चोवीस तास.